दौंड तालुक्यातील खटबाव येथे जेसीबी व्यावसायिकाचा निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. जेसीबी मालक हनुमंत निवृत्ती थोरात यांच्याकडे काम करणारा सूरज उर्फ पप्पू सुभाष ओहोळ, रावसाहेब साहेबराव फुलमाळी, बाबू भोईटे तसेच छकुली सूरज ओहोळ यांनी जेसीबी मालकाचा खून केल्याचा पोलिसांचा संशय आहे. एकंदरीत गेल्या दहा दिवसापासून हनुमंत थोरात बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह पाटस हद्दीतील नवीन मोठा कालवा येथे आढळला असून पोलिसांनी चार आरोपींना अटक केली असून स्वतःचे कर्ज फेडण्यासाठी खून केल्याचे समजते आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सूरज बंडगर, सह पोलीस निरीक्षक विनायक देवकर, संदीप कदम, गणेश पोटे, सुरेश दडस, दीपक पालखे, गणेश झरेकर, अभिजित कांबळे, महेश बनकर, रणजित निकम, सीमा आबनावे, संपत खबाले, विनोद रासकर, विशाल गजरे, हेमंत कुंजीर आदींनी परिश्रम घेतले.
पाच नऊ अठरा रोजी हनुमंत निवृत्ती थोरात, राहणार खुटवड, हे मिसिंग झाल्याबाबत त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यावेळेला आम्हाला असं निष्पन्न झालं की त्यांच्या जे सी बी गाडीवरती जो ड्रायव्हर होता पप्पू होवाळ, राहणार श्रीगोंदा, हा पण त्याच्या राहत्या घरातून त्याच्या पत्नीसोबत गायब असल्याचं निष्पन्न झालं. त्यावेळेला आमचा थोडासा संशय बळावल्यानंतर मी ए पी I Devkar आणि त्यांची एक टीम अशी तयार करून मी ह्या मिसिंगच्या तपासासाठी त्यांना श्रीगोंदा या ठिकाणी पाठवलं. त्यावेळेला त्यांना ते या ठिकाणी समजलं की तो श्रीगोंदा या ठिकाणी सुद्धा तो त्याच्या घरी नाही आहे. मग त्यावेळेला त्याच ठिकाणी तीन दिवस ते मुक्काम करून त्याचा ठाव ठिकाणाकडून त्याला रेशन या ठिकाणी पकडलं. पकडल्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना ह्या मिसिंग व्यक्तीचा दोन लाख रुपयासाठी त्याच्या साथीदार बापू भोईटे, त्याची पत्नी छकुली ओहाळ यांच्या मदतीने त्यांना खून करून पाटस या ठिकाणी असलेल्या कालव्यामध्ये टाकले असल्याचं त्यांना सांगितलं. ते सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ नातेवाईकांच्या मदतीनं मृतदेहाचा शोध घेतला असता तो मृतदेह मिळून आला. तो त्यांचा हनुमंत थोरात यांचा असल्याचं ओळखलं त्यांनी आणि त्यानंतर आम्ही रीतसर ह्या गुन्ह्यामध्ये ह्या सर्व आरोपींना अटक केलेली आहे. अधिक तपास ए पी I Devkar करीत आहे.
D News मराठीसाठी वृत्तसंपादिका नेहा सातपुते, दौंड, पुणे.